नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सौंदर्या आणि दीपा पोलीस स्टेशनला असताना नेहमीचे पोलीस येतात आणि म्हणत असतात, डी सी पी सावंत साहेबांनी मला फोन केला होता. पोलीस कॉन्स्टेबल म्हणत असतात, हो मला सुद्धा डी सी पी साहेबांनी फोन केलेला होता आणि म्हणूनच मी इथे आलेलो आहे. सौंदर्या म्हणत असते, याच्यावरती आपल्याला काही उपाय करता येईल का? पोलीस म्हणत असतात, नाही, तुम्हाला जे डी सी पी साहेबांनी सांगितलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगेल. आज तरी आपल्याला काही करता येणार नाही, उद्या तुम्ही बेलसाठी अप्लाय करू शकता. सौंदर्या म्हणत असते की ते तर आमच्या वकिलांनी केलेलं आहे, याच्यावरती काही पर्याय नाहीये का? पोलीस म्हणत असतात, नाही, आजची तर रात्र यांना इथेच काढावी लागेल. दीपा म्हणत असते, मी त्यांना टिफिन देऊ शकते का? आता पोलिसांची परवानगी घेतल्यावरती कॉन्स्टेबल सांगत असतात की कार्तिकला बाहेर घेऊन या. आता कार्तिकला बाहेर घेऊन आल्यानंतर दीपा आणि सौंदर्या यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. दीपा आता टिफिन काढते आणि कार्तिकच्या समोर धरते. कार्तिक म्हणत असतो, मम्मा हे कशासाठी? सौंदर्या म्हणत असते की सॉरी बाळा, आजचा दिवस आपण काहीच करू शकत नाही, आजची रात्र तुला इथेच काढावी लागणार आहे, कारण बेल करण्यासाठी आपल्याला उद्यापर्यंतची वाट पाहावी लागणार आहे आणि तू काही काळजी करू नको, मी तुला उद्यापर्यंत सोडवते. असं म्हणून आता सौंदर्या ही कार्तिकला समजवत असते. कार्तिक हा आज रात्री इथेच थांबावं लागणार आहे यामुळे खूप हादरलेला असतो. तेवढ्यातच तिथे नर्स आणि डॉक्टर आलेले असतात आणि कुलदीप, तो म्हणजे साक्षीचा नवरा, असं पोलिसांनी तिघांनाही बोलवलेलं असतं. हे तिघ आल्यानंतर पोलीस हे त्यांचा सवाल जबाब घेऊ लागतात आणि म्हणत असतात त्यावेळेला काय झालं हे विचारू लागतात. आता कार्तिक हा घडलेली सर्व घटना त्यांना सांगू लागतो. कार्तिक म्हणत असतो, साक्षीच्या पोटात दुखू लागलं, त्यामुळे आम्ही एक्सपर्ट लहाने डॉक्टरांना बोलवलेलं होतं, पण त्यांना यायला उशीर होत होता, त्यामुळे साक्षीची तब्येत ही खूपच क्रिटिकल होत चालली होती, त्यामुळे मी सर्जरी करण्याचा निर्णय घेतला आणि ती सर्जरी ही सक्सेसफुल पण झाली होती आणि साक्षी शुद्धीवर पण आली होती आणि सगळं काही व्यवस्थित होतं. असं म्हटल्यावर पोलीस आता तिथे असलेल्या नर्सचा सुद्धा जबाब घेतात आणि नर्स सांगू लागते, हो बरोबर आहे, डॉक्टर कार्तिक म्हणत आहे असं झालं होतं. डॉक्टर लहाने यायला उशीर होत होता, त्यामुळे डॉक्टर कार्तिकने ही सर्जरी केली, पण हे ऑपरेशन सक्सेसफुल झालं होतं. ऑपरेशन सक्सेसफुल होऊन त्या शुद्धीवरती आल्या होत्या आणि सगळ्यांशी बोलतही होत्या. सगळं काही नॉर्मल होतं. डॉक्टर सुद्धा आता तिथेच अवेलेबल असतात, ते सुद्धा हेच सांगतात. दीपा सुद्धा सांगू लागते की कार्तिकला ज्या वेळेला जे सुचलं त्याने ते केलं. आता साक्षीचा नवरा म्हणत असतो, नाही नाही, याने साक्षीला मारलेलं आहे, काय गरज होती ह्याने घाईघाईमध्ये साक्षीचं ऑपरेशन करायची. पोलीस म्हणत असतात, डॉक्टर कार्तिक तुम्ही मला सांगा, तुम्ही कसलं ऑपरेशन केलं होतं? कार्तिक म्हणत असतो की हा कसला प्रश्न आहे, साक्षीला ज्या गोष्टीचा त्रास होत होता त्याच गोष्टीचं मी ऑपरेशन केलं होतं. पोलीस म्हणत असतात की मी ज्या प्रश्नाचं उत्तर नीट विचारत आहे त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नीट देत नाही आहात.
कार्तिक म्हणत असतो, साक्षी फक्त एक माझी मैत्रीण नव्हती तर ती माझी फॅमिली मेंबर होती, त्यामुळेच मी हा डिसिजन घेतला, यामध्ये मी काही चूक केलेली नाही असं आता कार्तिक हा पोलिसांना म्हणत असतो. यावर पोलीस म्हणत असतात, कोर्टामध्ये गेल्यावर हे जबाब सवाल तुम्हाला विचारले जातील. कार्तिक म्हणत असतो, यामध्ये माझी काही सुद्धा चूक नाहीये, मी माणुसकीच्या नात्याने आणि डॉक्टर ह्या पेशाने फक्त हे सर्व काही केलेलं आहे, कारण त्यावेळेला मी हे केलं नसतं तर साक्षीच्या जीवाला धोका होता. मी डॉक्टर म्हणून सगळं काही केलेलं आहे आणि ऑपरेशन सक्सेसफुल झालं होतं. कार्तिक आता पुन्हा पुन्हा तेच तेच पोलिसांना सांगत असतो. पोलीस आता म्हणत असतात, पण साक्षी गेली कशी? सौंदर्या म्हणत असते, हेच आता शोधून काढायचं आहे आणि ते काम तुमचं आहे ना, त्याने सगळं काही सांगितलेलं आहे, मग साक्षी गेली कशी हे तुम्ही शोधा. आता सौंदर्या ही पोलिसांना उलट जबाब देते. पोलीस म्हणत असतात, तुम्ही असं काही बोलू नका, कारण ज्या वेळेला कोर्टामध्ये ही केस उभी राहील त्यावेळेला तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरे द्यावीच लागणार आहेत. आता डॉक्टर आणि नर्स ही कार्तिकच्या बाजूने साक्ष देते आणि पोलीस म्हणत असतात की तुम्ही इथून निघून गेला तरी चालेल, पुन्हा गरज लागली तर मी तुम्हाला बोलवेल. आता साक्षीच्या नवऱ्याला सुद्धा तिथून जायला सांगतात, पण साक्षीचा नवरा हा कार्तिकवरती सतत आरोप करत असतो, त्यामुळे दीपा ही साक्षीच्या नवऱ्याला मनवण्यासाठी बाहेर जाते. दीपा म्हणत असते, भाऊजी मला तुमच्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे, आपली साक्षी गेली, तुम्हाला जेवढं वाईट वाटतंय तेवढं मला सुद्धा वाटतंय, कारण ती माझी जीवाभावाची मैत्रीण होती. तुमचं जेवढं नुकसान झालेलं आहे तेवढंच माझं सुद्धा नुकसान झालेलं आहे, पण ह्या वेळेला आपल्याला कार्तिकला सोडवणं खूप महत्वाचं आहे. कार्तिक हा डॉक्टर म्हणून खूप चांगला आहे आणि माणूस म्हणूनही खूप चांगला आहे. तुम्ही जर असं काही केलं नाही तर माणुसकीवरचा विश्वासच उडून जाईल. साक्षीचा नवरा म्हणत असतो की माणूस म्हणून चांगला आहे, हा तोच कार्तिक आहे की ज्याने तुला बाहेर काढलं होतं, तुझ्यावरती संशय घेतला होता, तुला एकटीला भटकायला लावलं होतं. दीपा म्हणत असते, मी तुमच्या समोर हात जोडून तुमची माफी मागते. कार्तिक हा डॉक्टर म्हणून खूप चांगला आहे आणि प्लीज त्याच्याकडून अशी कोणतीही चुकी होणार नाही, प्लीज तुम्ही केस मागे घ्या. पण इथे साक्षीचा नवरा त्याच्या मतांवरती ठाम असतो आणि तो म्हणत असतो, नाही, माझा संसार त्याने उद्ध्वस्त केलेला आहे, ह्या माणसाला मी असं तसं सोडणार नाही. तू तुझा संसार वाचवायचा प्रयत्न करते हे मला माहित आहे, पण मी याला कधीही माफ करणार नाही आणि केस मागे घेणार नाही, असं ठामपणे साक्षीचा नवरा आता दीपाला सांगतो. दीपा इथे मात्र खूप हतबल झालेली आहे आणि तिला खूप वाईट वाटतं. दीपा पुन्हा एकदा पोलीस स्टेशनमध्ये येते. तर इकडे आता श्वेता ही कोणाला तरी फोनवरती सांगत असते, आदित्य हॉस्पिटलमध्ये खूप मोठी महत्वाची न्यूज आहे, डॉक्टर कार्तिकला पोलिसांनी पकडून नेलेलं आहे, त्यांच्याकडून एका व्यक्तीचा जीव गेलेला आहे आणि तुम्ही ब्रेकिंग न्यूज बनवा आणि ती ब्रेकिंग न्यूज एवढी व्हायरल करा की डॉक्टर कार्तिक आणि आदित्य हॉस्पिटलचं नाव झालं पाहिजे, असं म्हणून श्वेता ही कोणाला तरी ही न्यूज व्हायरल करण्यासाठी फोनवरून सांगत असते. श्वेता आता फोन ठेवते आणि आता विचार करत असते, दीपा तू मला मारलंस पण मी या सगळ्या गोष्टींचा बदला घेणारच आहे, असं म्हणत आता श्वेता ही पुन्हा तिचा कपटी प्लॅन चालू करते. तर इकडे आता दीपा पुन्हा पोलीस स्टेशनला आलेली असते आणि ती कार्तिकची भेट घेते आणि म्हणत असते, कार्तिक तू घाबरू नकोस, आई प्रयत्न करत आहेस ना, त्यामुळे तू काळजी करू नकोस, तू लवकरच या सगळ्यातून बाहेर पडणार आहेस. कार्तिक म्हणत असतो, दीपा खरंच मला भीती वाटत आहे आणि हे सगळं काय कसं घडलं हे मला खरंच काही कळत नाहीये, मी या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडू शकेल ना? त्यावर कार्तिक म्हणत असतो, दीपा खरंच माझा तुझ्यावरती खूप विश्वास आहे, नक्की माझ्याकडून काय घडलं असेल की माझ्या हातून एवढी मोठी चूक झाली, ऑपरेशन करण्याची मी घाई केली का, खरंच मी मोठी चूक केली आहे का? दीपा म्हणत असते, नाही कार्तिक, माझाही तुझ्यावरती खूप विश्वास आहे आणि तुझ्या हातून अशी कोणतीही चूक झालेली नाहीये, तू लवकरच या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडशील. कार्तिक म्हणत असतो की काय झालं बघ ना दीपा, मला तुझ्यासोबत कार्तिकीसोबत राहायचं होतं, मला कार्तिकीसोबत राहायचं होतं, तिला बाबाचं प्रेम द्यायचं होतं, पण हे सगळं आपल्यासोबत काय घडत आहे? दीपा म्हणत असते, कार्तिक तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, आई प्रयत्न करत आहेत ना, सगळं काही ठीक होईल आणि तू लवकरच या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडशील. कार्तिक म्हणत असतो, दीपा मला खूप भीती वाटायला लागलेली आहे. दीपा म्हणत असते, तू खचू नकोस, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, असं म्हणून दीपा ही कार्तिकला आता धीर देत असते. तेवढ्यातच तिथे सौंदर्या येते आणि सौंदर्या कार्तिकला म्हणत असते, कार्तिक तू काही सुद्धा काळजी करू नकोस, आम्ही तुला उद्या सकाळपर्यंत सोडवणारच आहे. सौंदर्या दीपाला म्हणू लागते, ललितचा फोन आला होता, दोन्हीही मुली रडत आहेत. दीपा म्हणत असते की आई प्लीज आजच्या दिवस मी इथेच थांबते ना. सौंदर्या म्हणत असते, ठीक आहे, तू घाबरू नकोस आणि खचू नकोस, असं म्हणून सौंदर्या आता त्यांना धीर देते आणि तिथून निघून जाते. दीपा ही कार्तिक सोबतच थांबते. तर इकडे आता ललित हा दोन्ही मुलींना झोपवण्याचा प्रयत्न करत असतो, पण दोन्हीही मुली झोपायला तयार नसतात. ललितच्या समजवण्याला सुद्धा त्या दोघीही ऐकत नाहीत. तेवढ्यातच तिथे सौंदर्या येते आणि म्हणत असते, तुम्ही दोघी जणी सुद्धा झोपा, ज्या वेळेला तुम्ही झोपून उठला असाल ना त्यावेळेला तुमचा डॅडा तुमच्या समोर हजर असणार आहे, असं म्हणत आता सौंदर्या दोन्ही मुलींची समजूत काढते आणि त्यांना झोपण्यास भाग पाडत असते. सौंदर्याच्या डोक्यामध्ये कार्तिकला कसं सोडवायचं हा विचारच चालू असतो.
तर इकडे आता दोन्ही मुलीही झोपून जातात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये केस उभी राहते. घाडगे वकील आता त्यांच्या समोर येतात आणि म्हणत असतात, मी काही गोष्टी विसरत नाही, तुम्ही उद्या केस कशी जिंकताय तेच मी बघणार आहे आणि तू सुटणार नाही याची काळजी मी घेईल, असं म्हणून घाडगे वकील आता दीपा आणि कार्तिकला चॅलेंज देतात. इकडे श्वेता सुद्धा मुलींना सांगत असते की तुम्ही वाट पाहू नका, तुमचा डॅडा काही घरी नाही येणार. तर इकडे आता सौंदर्या म्हणत असते, ललित आपण साक्षीच्या नवऱ्याशी बोलून कंप्लेंट मागे घ्यायला पाहिजे. आता कार्तिक हा निर्दोष सिद्ध होणार का आणि साक्षीचा नवरा कंप्लेंट मागे घेणार का हे पाहणं खूपच रंजकतेचं ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.